नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आणि आज आले आहे मी मसाले घेण्यासाठी, ते पण Lalbaug या ठिकाणी. तर कुठे मसाले घेणार आहे आणि त्याची प्रक्रिया कशी आहे, मसाला कसा बनतो तिथे, तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर बघूया.
तर तुम्ही बघताय हा लालबागमधील dr Babasaheb ambedkar रोड आणि त्या रोडवरील chivda galli. chivda गल्लीच्या समोरूनच तुम्ही बघाल तर ब्रिज आहे फ्लायओव्हरचा आणि त्या ब्रिजखाली तुम्हाला अनेक मसाल्यांची दुकानं दिसून येतील. त्यामध्ये खामकर मसालेसुद्धा आहेत, पण त्यातसुद्धा आम्ही GW khamkar masale या दुकानात जाणार आहोत. GW khamkar masale, दुकान नंबर तीन. सन एकोणीसशे तेहतीस सालापासूनचे लालबागमधील पारंपरिक व विश्वसनीय मसाल्यांचे हे दुकान. या दुकानात तुम्हाला घरगुती मसाले अस्सल पद्धतीने उखळीवर कुटून मिळतील, ते पण शंभर टक्के नैसर्गिक. तुम्ही आता बघत आहात GW खामकर मसाल्याच्या दुकानाच्या बाहेर ही प्रचंड अशी वेटिंग लिस्ट, एवढी गर्दी. तर ती गर्दी यासाठी आहे की त्या लोकांनी आधीच त्यांचा मसाला हा आतमध्ये बनवायला दिलेला आहे. चला तर आपण सुद्धा आपला मसाला तयार करायला जाऊयात. ती प्रोसिजर कशी आहे ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. GW khamkar masale दुकानाच्या बाहेर हे तुम्हाला दादा बसलेले दिसतील, जे तुम्हाला तुमचा मसाला बनवण्यासाठी मदत करतील. मसाला बनवण्यासाठी लागणारे जे खडे मसाले आहेत त्याची प्रॉपर तुम्हाला यादी हे काढून देतील. तुम्ही तुमचा घरगुती मसाला ज्या पद्धतीने बनवता, तुम्हाला जे खडे मसाले हवे आहेत ते सुद्धा तुम्ही यात सांगू शकता. अशीच लिस्ट तुम्हाला या दुकानाच्या आत सुद्धा बसलेले काही जण आहेत ते सुद्धा काढून देऊ शकतात. येथे आता आम्ही आम्हाला जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी लागणारे खडे मसाल्यांची यादी यांच्याकडून लिहून घेत आहोत.
दुकानाच्या बाहेर असलेली गर्दी तुम्ही बघू शकता. आमच्यासारखेच असे अनेक जण दुरून आले होते मसाला बनवण्यासाठी. काहींनी मसाला त्यांचा बनवायला दिला होता तर काहींनी त्यांची मसाल्यांची लिस्ट आतमध्ये दिली होती, त्यासाठी हे सगळेजण वेटिंगला आहेत. आम्ही सुद्धा मग थोड्या वेळासाठी वेटिंगला बाहेर बसलो. जी डब्ल्यू खामकर मसाल्यांच्या दुकानात तुम्हाला मसाल्यांचे पॅकेट आणि बरण्यांच्या स्वरूपात सुद्धा हे मसाले उपलब्ध आहेत, ज्यामध्ये पारंपरिक मसाले, पौष्टिक पीठ असो, दर्जेदार मसाले, खडे मसाले किंवा चवदार चटण्या हे सुद्धा तुम्हाला मिळून जातील. वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले बनवण्यासाठी लागणारे जे खडे मसाले आहेत हे तुम्हाला इथे उत्कृष्ट दर्जाचे मिळून जातील. त्याशिवाय इथे डंकावरती मसाला कसा कुटला जातो हे देखील तुम्ही इथून बघू शकता. चला तर बऱ्याच वेळाने आमची सुद्धा प्रतीक्षा संपली आहे आणि आमचा नंबर लागला आहे मसाला बनवण्यासाठी. त्यासाठी आम्ही खडे मसाले घेण्यासाठी दुकानाच्या आतमध्ये आलो आणि आमच्या मसाल्यासाठी लागणारे खडे मसाले आम्ही इथे वजनाप्रमाणे घेत आहोत. तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला समोरच दिसत आहे आम्ही आमची मसाल्याची पिशवी कशी तयार करत आहोत ते.
तर ही बघा, आमच्या मसाल्यासाठी लागणारे जे खडे मसाले आहेत त्याची ही पिशवी तयार झालेली आहे, जे आता इथे वजन काट्यावर वजन केलं जाईल आणि त्याप्रमाणे लागणारे जे सुक्या मिरच्या आहेत त्या वापरल्या जातील.
चालू आहे ना? हा, आता ते एक एक किलो हिशोब आहे. सगळं एक एक किलो हिशोब आहे. दोन किलो झालं नाही तर दोन किलो करणार. या संकेश्वरी आहेत, संकेश्वरी. हा, ह्या लवंगी आपला आणि काश्मीरी तिथेच आहे.
कोणाचा आहे? कोणाचा? आपली पिशवी कुठे दुसरी?
आमची पिशवी कुठे आहे?
नाही आहे.
हा, ती काय आहे किती काढ. हा, हे बघ, तीन किलो झाला बरोबर. प्रत्येक मिरच्या एक एक किलो चारी नाहीये. हा संकेश्वरी आहे.
मिरच्या दोन किलो पाहिजे.
आता आम्ही टोटल पाच किलो मसाला असा भरून घेतलेला आहे. आता तो कुटायला नेतोय, तर कुठे ते तुम्हाला दाखवते. तर ही ganesh galli Lalbaug मधली आणि इथे त्यांचा कारखाना आहे. इथे तो मसाला कुटला जातो. हे बघा, आता आपण तिथे आलो आहोत जिथे प्रॉपर मसाला कुटला जातो आणि तो कसा कुटतो, ते प्रक्रिया कशी ती तुम्हाला दाखवते मी. चला तर.
आपला मसाला हा कसा भाजून डंकावरती कुटला जातो हे तुम्ही प्रत्यक्षरित्या बघू शकता. तसा आम्ही सुद्धा पाहिला आणि हे बघू शकता तुम्ही, आता आमचा मसाला हा रेडी झालेला आहे. पाच किलोचे मसाले आम्ही घेतले होते आणि जवळपास हा मसाला सहा किलोच्या आसपास तयार झालेला आहे.
किती आहे टोटल? पाच हजार आठशे नव्वदचा मसाला रेडी झालाय. पाच किलो पर्यंत गेलेला होता, तर हा पाचला पुढे गेलेला आहे. आता त्याचे दोन भाग करून घेतले. आपला आमचा फायनली मसाला रेडी झालेला आहे.
चला तर मग आमचा मसाला हा तयार झाला आहे GW khamkar masale यांच्याकडून. तुम्ही सुद्धा हा मसाला ऑर्डर करू शकता. हा मसाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती कस्टमर केअर नंबर दिसून येईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डिटेल्ससुद्धा पाहू शकता. हे मसाले तुम्हाला जगभरातून कुठूनही तुम्ही ऑर्डर करू शकता. हे मसाले ऑर्डर करताना फ्री होम डिलिव्हरी आहे. तसेच हे मसाले तुम्हाला ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट, जिओ मार्टवरती अवेलेबल आहेत. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया आपण नवीन एका ठिकाणी अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.